नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे 24-25ची पौर्णिमा क्लासेसची सहल घेऊन आम्ही निघालो आहोत. तर या वर्षीची ठिकाणे आहेत आमची घृष्णेश्वर मंदिर, वेरूळची लेणी, दौलताबाद किल्ला, पैठण, शनिशिंगणापूर आणि शिर्डी. सहलीसाठी जाण्यासाठी आम्ही जी ट्रॅव्हलर्स केली होती योगेश भाऊ यांची, त्यांनी सकाळी येऊन क्लासमध्ये जे आम्ही सामान घेतले होते ते आम्ही व्यवस्थितरित्या गाडीमध्ये ठेवून दिले आणि पौर्णिमा क्लासेसचे आमचे शिक्षक महेश तारमाळे सर यांनी गाडीला हार वगैरे घालून गाडीची पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर तारमाळे सर यांची बॉलिंगच्या ॲक्शनमध्ये नारळ वगैरे फोडून घेतले आम्ही. त्यानंतर मग आम्ही सहलीसाठी प्रस्थान करायला सुरुवात केली. पहाटे आम्ही 3:30 वाजता निघालो, पण मुलांच्या अंगात इतकी जाण्याची उत्सुकता होती तर ते तुम्ही बघू शकता.
DJ Pamya in the mix, mix, mix.
अग बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. अग बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. सोनू तुझ्यावर पिरीम झालाय, लपून लपून मला ये ग भेटाय. सोनू तुझ.
त्यानंतर आम्ही पहाटे कसारा येथील लतीफवाडी येथे थांबून चहा वगैरे घेतला. थंडी पण खूप होती, मजा पण खूप वाटत होती. नंतर आम्ही एन्जॉय करत हायवेला लागलो. कसारा घाट सोडल्यावर आम्हाला लागला समृद्धी एक्सप्रेस वे. समृद्धी एक्सप्रेसवरून प्रवास करण्याची मजाच वेगळी असते.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना.
ते हायवेवरून प्रवास करत असताना पहाटेचा सूर्योदय होत असताना एक आम्हाला अनोखा नजारा बघायला मिळाला. थंडी खूप असल्याने एक धुक्याची दाट चादर आम्हाला बघायला मिळाली. ते आपण बघू शकता कशी एकदम दाट धुक्याची चादर होती.
पाऊस धारा भिर भिर करी मदना,
हायवेवरून प्रवास करता करता, एन्जॉय करता करता आमचे सहलीचे सारथी योगेश भाऊ यांनी आम्हाला व्यवस्थितरित्या गाडी चालवून जवळजवळ औरंगाबादच्या जवळपास व्यवस्थितरित्या पोहोचवले.
तुला दिसला ना.
रात्रभर प्रवास करता करता आता आम्ही जवळपास पोहोचलो आहे घृष्णेश्वर मंदिराच्या इथे. तर घृष्णेश्वर मंदिराची कमान आम्हाला दिसत आहे. तर आता पार्किंगला व्यवस्थित गाडी लावून आम्ही उतरत आहोत.
आम्ही सर्वजण गाडीतून उतरून मंदिराच्या दिशेने निघालो, पण तिथे गेल्यावर आम्हाला मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्हाला परवानगी नाही दिली. त्याच्यामुळं मंदिराच्या आतले चित्रीकरण आम्हाला करता नाही आले. तर मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे मंदिर हे खूप जुने आणि खूप भव्य मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर बी खूप सुंदर आहे. घेऊन आम्ही निघालो आता वेरूळची एलोरा लेणी बघायला. तर चला मित्रांनो, घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पोहोचलो एलोरा लेणीला. ती संभाजीनगरपासून 30 किलोमीटर अंतरावर ही वेरूळ गावातील प्रसिद्ध लेणी आहेत. सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेतील सुमारे 5वे ते 10व्या शतकात कोरलेल्या एकूण 34 लेण्या आहेत. बौद्ध, हिंदू, जैन लेण्या आहेत. आतमध्ये एक कैलास मंदिर आहे. हे मंदिर राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्णा 757 ते 783 मध्ये बांधण्यात आलेले आहे. तर हे मंदिर द्रविड शैलीचे मंदिर आहे. 267 फूट लांब, 154 फूट रुंद हे मंदिर आहे. केवळ एक दगड कापून कोरले आहे. हे काम भारतीय स्थापत्यशास्त्राचा कौशल्याचा एक अद्भुत नमुना आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही निघालो आहेत आता वेरूळची लेणी बघून. आता मस्तपैकी आम्ही नाश्ता करायला हॉटेलमध्ये थांबलेलो आहेत. दानी सर मस्तपैकी रश्श्यावर ताव मारताना. तर आता भेटूया आपण पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच भेटूया लवकरच.